Shri Swami Samarth. तर मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आज आहे श्रावण महिन्याचा पहिला मंगळवार. तर या मंगळवारी किंवा श्रावणमधले जे जे जितके काही मंगळवार असतील त्या दिवशी तुम्हाला आपल्या कुलदेवीची सेवाही करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. तर आपण जो घरात मंगल कलश ठेवलेला असतो तो तुम्हाला दर मंगळवारी चेंज करायचा आहे. चेंज म्हणजे काय करायचं की पाणी चेंज करायचं, पानं चेंज करायचे त्याचे, असं तुम्हाला प्रत्येक मंगळवारी करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमची जी कुलदेवी आहे तिचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहावा याच्यासाठी तुम्हाला अजून काही सेवा करायच्या आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं आहे की तुम्हाला जो मंगल कलश आहे तो त्याच्यातलं पाणी बदलायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यामधले पानं बदलायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुमकुम अर्चन करायचं आहे. तर जेव्हा तुम्ही कुमकुम अर्चन करणार श्रीयंत्रावर म्हणा किंवा टाकावर किंवा देवीच्या फोटोवर, तर तेव्हा तुम्हाला सोळा वेळेस श्री सुक्तम म्हणायचं आहे, सोळा वेळेस गायत्री म मंत्र म्हणायचं, सोळा वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर सोळा वेळेस तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर सोळा वेळेस तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला त्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस तुम्ही नवार्ण मंत्र म्हटला तरीही चालेल. तर अशा प्रकारे कुमकुम अर्चन तुम्हाला करायचं आहे. ते जे टाकावरचं किंवा श्रीयंत्रावरचं कुंकू असेल ते तुम्ही परत तुमच्या एखादी डबी वगैरेमध्ये ठेवू शकतात आणि तेच कुंकू परत तुम्ही वापरू शकतात. पण ते कुंकूमध्ये एवढी शक्ती असते ना की ते कुंकू तुम्ही काही जर तुम्हाला काम करायला जायचं असेल, इंटरव्ह्यू म्हणा किंवा काहीही तुमचं काम असेल तर तिकडे जाताना तुम्ही ते कुंकू लावून जायचं, कारण त्या कुंकूमध्ये खूपच शक्ती असते. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे रोज एक म्हणा दोन म्हणा जसं होईल तसे तुमचे अध्याय वाचायचे आहेत पूर्ण श्रावणभर. व्यवस्थित तुम्ही बघून घ्यायचे की दोन करायचे की तीन करायचे, तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते अध्याय वाचू शकतात दुर्गा सप्तशतीचे. त्याच्यानंतर तुम्हाला देवीचा जो आवडता नैवेद्य आहे खिरीचा, तर तो तुम्हाला करायचा आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला प्रत्येक मंगळवारी द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ह्या ज्या सेवा होत्या किंवा मंगळवारी कुलस्वामिनीची सेवा कशी करायची, तर श्रावणामध्ये खूप महत्त्व आहे. म्हणून मंगळवारी कोणत्या कोणत्या सेवा करायच्या ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला कळलंच असेल की पाणी, कळसातलं पाणी चेंज करायचं. त्याच्यानंतर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करताना सोळा वेळेस श्री सुक्तम, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस कुबेर मंत्र, त्याच्यानंतर सोळा वेळेस कमलात्मक मंत्र, सोळा वेळेस नवार्ण मंत्र, तर असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायचा आहे. तर त्याच्यानंतर तुमच्याकडून जर झालंच तर अजून एक जपमाळ तुम्ही नवार्ण मंत्राची करू शकतात, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर हे अशा प्रकारे तुम्ही ही जी सेवा आहे कुलस्वामिनीची ही तुम्ही करू शकतात. तर नक्की करा, कारण श्रावण महिना खूप पवित्र असतो. तर नक्की करा ह्या सेवा, एवढंच सांगेन. श्री स्वामी समर्थ.